चंद्रावर राहायला गेले, पण मायबाप मात्र असेच कुठेतरी सोडून दिले त्यांनी आश्रमामध्ये. म्हणून मी एक कविता लिहिली, सुधारला जमाना माणूस पण घटलं, सुधारला जमाना माणूस पण घटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. 9 मास वेड्या तुला पोटामध्ये तोललं, 9 मास वेड्या तुला पोटामध्ये तोललं, गर्भामध्ये आवडलं तेच मी खाल्लं, फुललेलं मन तुझं आज का म्हणून मिटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. केली होती लई माया फुलापरी जपलं, केली होती लई माया फुलापरी जपलं, आणि पूर्वीले लाड सारे काळजात राखलं. सांग पोर आता नातं का म्हणून तुटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. म्हातारपणी सुख देशील वाटलं होतं मनाला, म्हातारपणी सुख देशील वाटलं होतं मनाला, राजा माझा लय चांगला सांगत होते जनाला, दिशाहीन जीवन झालं आभाळाचं फाटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. ऐक लाडक्या लेकरा झाली जरी दाटणी, म्हातारपणी मायबापाची करू नको वाटणी. ऐक लाडक्या लेकरा झाली जरी दाटणी, म्हातारपणी मायबापाची करू नको वाटणी. प्रेम ओलं मन तुझं आज का म्हणून आटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. माणूस गेला चंद्रावर, माणूस गेला चंद्रावर पण आश्रमात त्याची माय, माणूस गेला चंद्रावर पण आश्रमात त्याची माय. मोठेपणा खोटा सारा कमाई तुझी काय, आईमुळेच वेड्या जग सारं नटलं, आणि म्हातारीला घर आता गोठ्यामध्ये भेटलं. धन्यवाद.
जरा सुगंध घेत चला, जरा सुगंध घेत चला, कार्यक्रम आहे आपल्या मातीतला, जरा टाळ्या देत चला, कारण सगळे आम्ही आहोत आपल्याच हातातले. यानंतर आमच्या शीतलताई गजमल याही चांगल्या उत्कृष्ट कवयित्री म्हणून त्यांचाही एक वेगळा ठसा त्या साहित्य क्षेत्रामध्ये उमटत आहेत.
जेव्हा इथे आले तेव्हा हे निसर्गरम्य वातावरण पाहून खरंच खूप छान वाटलं. एवढी छान हुरडा पार्टी इथे येऊन खूप खरंच छान वाटलं. तर आपले पांडुरंग गुरुजीही इथे आलेले आहेत, तर सरांना मी विनंती करते की त्यांनी इथे येऊन बसायचे. तर प्रामाणिकपणा बघा, प्रामाणिकपणा काही शिकवण्याची बाब नव्हे, तो माणसाच्या रक्तात असावा लागतो.
कारण कबुतराला गरुडाचे पंख लावता येतील, पण गगनभरारीचं वेड हे रक्तात असावं लागतं आणि असं मला वाटतं. त्यामुळे प्रामाणिकपणा यावर एक सुंदरशी कविता मी लिहिलेली आहे, ती मी तुमच्या समोर सादर करते. रक्ता रक्तात आमच्या, रक्ता रक्तात आमच्या प्रामाणिकपणा भरून वाहत आहे. रक्ता रक्तात आमच्या प्रामाणिकपणा भरून वाहत आहे. मन आमचं भारत मातेचं गीत गात आहे. मन आमचं भारत मातेचं गीत गात आहे. सुरुवात आमची लहान जरी, सुरुवात आमची लहान जरी, स्वप्न आमचं मोठं आहे. सुरुवात आमची लहान जरी, स्वप्न आमचं मोठं आहे. एक बोट पुढं करणाऱ्यांनो, एक बोट पुढं करणाऱ्यांनो, तुमची मागे चार बोटं आहेत. खोटं नाटं वागून, खोटं नाटं वागून तुमची शिजली जरी डाळ आहे. खोटं नाटं वागून तुमची शिजली जरी डाळ आहे, पण खरं सांगते, चुकीचं वागणं आम्हाला रुचणार नाही. चुकीचं वागणं आम्हाला रुचणार नाही. काळ्या आईशी जोडलेली नाळ आहे, कारण की शेतकरी कुटुंबामधलीच आहे मी पण. चही बाजूंनी वनव्याचा, चही बाजूंनी वनव्याचा पेटला जरी जाळ आहे. चही बाजूंनी वनव्याचा पेटला जरी जाळ आहे, कष्टाचीच खाऊ भाकरी आमच्या मनगटात बळ आहे. कष्टाचीच खाऊ भाकरी आमच्या मनगटात बळ आहे. सत्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढू आम्ही. सत्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढू आम्ही. अहो देव होण्याच्या भानगडीत कोण पडतंय? अहो देव होण्याच्या भानगडीत कोण पडतंय? पण माणूस म्हणून आयुष्याला भिडू आम्ही. पण माणूस म्हणून आयुष्याला भिडू आम्ही. धन्यवाद.
ही आपल्या भागाला लागू नाही आणि जर लागू झाली तर तो योगायोग समजावा. त्याच्यामुळे आधीच सांगतो, लागलं तर बोल नाही, चावडीला तेल नाही. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. ऊन पावसात बिचारे चेहरे भिजत असतात. ऊन पावसात बिचारे चेहरे भिजत असतात. त्यातलेच काही चेहरे या पोस्टरवरून त्या पोस्टरवर सोयी निवड्या मारत असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत असतात. त्यातलेच काही चेहरे, त्यातलेच काही चेहरे कुणाचं तरी टमरेल वाजवत गावभर फिरत असतात. तर काही बिचारे दाबून दडपून बसवलेले एकाच पोस्टरवर असतात. त्यातलेच काही चेहरे दाबून दडपून एकाच पोस्टरवर बसलेले असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. ऊन पावसात बिचारे चेहरे भिजत असतात. रात्रीच्या भारनियमनाचा गैरफायदा घेऊन, रात्रीच्या भारनियमनाचा गैरफायदा घेऊन काही लोक त्यांना विद्रूप करत असतात. बिचारे पोलीस मग त्यांना शोधत फिरत असतात. चौका चौकातल्या रस्त्यावरचे पोस्टर लोक न्याळत फिरत असतात. धन्यवाद.
कारण आता मी शेतकरी म्हणल्यावर माझ्या बापाचीच कविता घेणार, कारण हुरडा खायचा, हरभऱ्याचा असो, गव्हाचा असो, ज्वारीचा. आमचा बाप 2 दिवसांना अगोदर सांगायचा हुरडा खायचा म्हणून. त्या दिवशी गाडी बैल वगैरे सगळं रानात घेऊन जायचं, गौऱ्या आम्ही धोंडायच्या आणि गुडघ्या इतकी आकटी तयार करायची. आकटीमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून आकटी पेटून ठेवायची आणि मग मागून माझा बाप यायचा गाडी बैल वगैरे घेऊन. अरे पोरा म्हणे चांगले चांगले काढ, नरमीचे कळस काढ, आणि ते कळस काढायचा आणि घरादाराला शेजाऱ्या पाजाऱ्याला हुरडा खाऊ घालायचा. आज तो बाप माझा योगायोगाने राहिलेला नाही, तर ही माझ्या शेतकरी बापाची कविता पहिल्यांदा घेतो. कारण माझ्या बापाने मला काय सांगितलंय, मला शेती सोडून दिली फक्त एवढंच, कारण राजकारण कधी केलेलं नाही. फक्त तुकोबाचे अभंग आणि शेती आणि माती याच्यामध्येच माझ्या बापाचं आयुष्य गेलं. आणि माझं रानातले गाणे हे पुस्तक आलं, त्याच्या अगोदर 1 महिन्याने माझे वडील गेले. बाप गेला सांगू ना बाप मातीच्या कानात, गेला सांगू ना बाप मातीच्या कानात, माझं लेकरू घे तुझ्या पदरात, माझं लेकरू घे तुझ्या पदरात. मातीवर बापाचा लय होता लळा, मातीवर बापाचा लय होता लळा, तहानलेली माती सांगते आभाळा, तहानलेली माती सांगते आभाळा. राही बाप माझा मातीमध्ये दंग, राही बाप माझा मातीमध्ये दंग, सदामुखी राई तुकाचा अभंग, सदामुखी राई तुकाचा अभंग. मातीवर बापाची लय होती माया, मातीवर बापाची लय होती माया, गेला राणी डोळा माती साठवया, गेला राणी डोळा माती साठवया. जन्मभर राबला केला तुझा संग, जन्मभर राबला केला तुझा संग, आणि मने माझ्या विठ्ठलाचा मातीवाणी रंग, आणि मने माझ्या विठ्ठलाचा मातीवाणी रंग. जाता जाता बाप मातीशी बोलला, शेवटी जाता जाता बाप मातीशी बोलला, भरून दे घर माझ्या लेकराला, भरून दे घर माझ्या लेकराला. माती संग बाप झाला एक रूप, माती संग बाप झाला एक रूप, घरामध्ये लावला चैतन्याचा दीप, घरामध्ये लावला चैतन्याचा दीप, घरामध्ये लावला चैतन्याचा दीप. धन्यवाद.
काही अबोल्या भावना शब्दाच्या कुशीत मोजतात, कधी हसण्यात फुलतात तर कधी आसवात भिजतात, कधी हसण्यात फुलतात तर कधी आसवात भिजतात. यानंतर आपल्याच मातीतले या गावातले नवोदित कवी बालासाहेब चव्हाण यांच्याही उत्कृष्ट कविता आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची एक रचना सादर करावी. बालासाहेब चव्हाण.
सर्व कवींनी आमच्या शब्दाचा मान राखला आणि इथवर आले हुरडा खाण्यासाठी, त्यांचे मी मनपूर्वक आभारी आहे आणि आमची कमिटी पूर्ण मनपूर्वक आभारी आहे. विषय असा होता की हुरडा पार्टी आणि वारकरी शिक्षण गुळावरची जी कविता आहे गुळपाकाची, गावरान गुळाची चव त्या गावरान गुळाची लय पाहिली म्या खाऊन, पोटभर खायचो मी लहानपणी गुराळावर जाऊन, गुराळावर जाऊन. गावरान तो ऊस त्याला, गावरान तो ऊस त्याला गावरान शेणखत असायचा, कोसा कोसावर सुगंध गुराळाचा, त्याला केमिकलचा एक कणही नसायचा. चव त्या गावरान गुळाची लय पाहिली म्या खाऊन. चार चौघ पोरं आम्ही, चार चौघ पोरं आम्ही जायचो गुराळावरी, लय खायचो गुळ चक्की ढेकरं देऊन देऊन, ढेकरं देऊन देऊन. मग व्हायची पंचायत कधी कधी जिरवायची, मग व्हायची पंचायत कधी कधी जिरवायची, मग व्हायची पंचायत कधी कधी जिरवायची. जिरवावं लागायचं मग मागच्या पांदीला जाऊन, मागच्या पांदीला जाऊन. चव त्या गावरान गुळाची लय पाहिली म्या खाऊन. परिवर्तन झाले ऊस क्वालिटी बाद झाले, परिवर्तन झाले ऊस क्वालिटी बाद झाले, शेण खत नग नगसे झाले, ऊसाला शेतकरी रासायनिक खत शिपाय लागले. दुष्काळानं गुराळ कमी कमी झाले, दुष्काळानं गुराळ कमी कमी झाले, पोरं सोरं तरी कुठं दिसायला लागलेत राहिलेल्या गुराळावर गुळ चक्की खाताना. पोरं सोरं तरी दिसायला लागलेत कुठं राहिलेल्या गुराळावर गुळ चक्की खाताना. पोरं सोरं तर दिसायलेत पानटपऱ्यावर आता गुटके चघळताना, गुटके चघळताना. रानाकडच्या हुरडा पार्ट्या बंदच होत चालल्यात आता. आपण एक सुरुवात केली म्हणून बरं झालं, पण बऱ्याच कमी होत चालल्यात. रानाकडच्या हुरडा पार्ट्या बंदच होत चालल्यात आता. पाहिलेत मी पोरं सोरं आणि शाने माणसंही धाब्यावर जाताना, धाब्यावर जाताना. ज्याला हजारही कमवणं होत नाही, ज्याला हजारही कमवणं अवघड असतं, ते दिसतात तिथं हजारो लाखो खर्चताना, हजारो लाखो खर्चताना. कोंबड्या बकऱ्याचे पाय असो वा माणसाचे हात असो, कोंबड्या बकऱ्याचे पाय असो वा माणसाचे हात असो, फरकच दिसत नाही कधी कधी त्यांना बाटल्या फोडताना, त्यांना बाटल्या फोडताना. धन्यवाद.
धन्यवाद. तुमचा गुळ आम्ही कवितेतून चाकलाय, तृप्तीचा ढेकर इथं मिळालाय, तृप्तीचा ढेकर इथं मिळालाय, कवितेचा आस्वाद इथं कळालाय आणि भरला हुरटीचा पार्थ आता खऱ्या अर्थाने तुम्हा रसिकांना कळालाय. तुम्हा रसिक करणी हालत डुलत हालत डुलत सारी सत्तेची कर. यानंतर मी ग्रामीण कवी आत्माराम कुटे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची कविता सादर करावी.
बंडून पोस्टरवरली एक कविता गायली, पण मी एका गावाला एका कार्यक्रमाला गेलो आणि तिथं सगळे लीडरच होते त्या कार्यक्रमाला, पुढारी. तर ते म्हणले कुठे तुम्हाला एखादी लीडरची कविता येते का? मी म्हणलो तुम्ही ऐकायचं नाही, मला कविता येते आता. ते म्हणले नाही नाही, मनानं म्हणले लोक आम्हाला लय बेकार बेकार लीडर बेकार असतात म्हणतात म्हणले, पण तुमचं काय म्हणणं आहे? मी म्हणलं ऐका मग कविता. तर तीनच कडवी त्याने ऐकली, चौथं म्हणले आता म्हणू नका, बास झालं म्हणले. तर मी लिहिली कविता, अंगात असते खादी यांचे शब्द असतात गोड, अंगात असते खादी यांचे शब्द असतात गोड, दूर राहा यांच्यापासून यांना वाईट असते खोड. वचनाला असतात खोटे यांचे गढूळ असतात धंदे, वचनाला असतात खोटे यांचे गढूळ असतात धंदे, गल्ली बोळात करतात ते फार मोठे वांदे. यांची अक्कल असते वेडी, यांची अक्कल असते वेडी, यांची बुद्धी असते घोडी, यांना गोड लागते चाडी आणि त्या जवळ असते बेडी. याच्या मनासारखं नाही झालं की काहीतरी कुठं न करणार आणि त्याला मध्ये टाकणार ते. तर ते तीन कडवे झाले की ते म्हणले आता काय म्हणू नका, बास झालं. हे म्हणला म्हणजे कशा असते ती
पार्टी रंगात आलेली आहे. एक ते रसाचा तर एक घात, एक पेक रसाचा तर एक पेक चटणीचा आस्वाद घेत घेत कवितांचा आस्वाद हे रसिक मायबाप घेत आहेत. त्या सर्व रसिक मायबापांचं शब्दसुमनाने पुन्हा एकदा स्वागत स्वागत. यानंतर शीतलताई यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची कविता सादर करावी.
जगणे हे कशासाठी असतं हे आज मी माझ्या कवितेतून इथे मांडते. देह झिजला झिजला, देह झिजला झिजला काळ्या काळ्या या मातीत, देह झिजला झिजला काळ्या काळ्या या मातीत, होई घामाघूम माये गवताच्या या पातीत, होई घामाघूम माये गवताच्या या पातीत. राब राबतो हा जीव, राब राबतो हा जीव विसावाना घडी भर, राब राबतो हा जीव विसावाना घडी भर, नको करू मर मर पोटासाठी तीच भर, हृदयात साठलेला, हृदयात साठलेला तुझ्या दयेचा सागर, हृदयात साठलेला तुझ्या दयेचा सागर, प्रेम वाहे जुळू जुळू कशी भरली घागर, प्रेम वाहे जुळू जुळू कशी भरली घागर. आई तुझ्या जगण्याला, आई तुझ्या जगण्याला छंद मातीचा लागला, आई तुझ्या जगण्याला छंद मातीचा लागला, जगण्याचा हा सोहळा मी डोळ्यांनी पाहिला. तुझं जीवनच सार, तुझं जीवनच सार काळ्या मातीला आंदण, तुझं जीवनच सार काळ्या मातीला आंदण, खुले ओठावर हसू खुले कपाळी गोंदण. माई तुझं ग जगण, माई तुझं ग जगण लेकराच्या पोटासाठी, माई तुझं ग जगण लेकराच्या पोटासाठी, सरकारी ही लुटण हजारोच्या नोटासाठी, सरकारी ही लुटण हजारोच्या नोटासाठी.
मित्र परिवार, हे या हुरडा पार्टीचं पहिलं वर्ष आहे. पांडुरंग गलबे आणि त्यांच्या मित्रानं ज्या या हुरडा पार्टीसाठी मेहनत घेतली आहे आणि आम्हा सर्वांना एक वेगळा अनुभव दिलाय. मी पहिल्यांदा एक कवी संमेलन ऐकलं मनपूर्वक. ते बऱ्याच वेळा आमच्या दिशेनेही असल्यासारखं वाटलं काही कविता, काही कवी एकदमच म्हणजे कुठलाही मतीत अर्थ न ठेवता बुडाशी जाणारे एकदम पांदन वगैरे याचा अनुभव दिला, असेही कवी या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि मनपूर्वक सांगतो की मी पहिल्यांदा हे कवी संमेलन ऐकलंय आणि आवडलं. तर आपण पांडुरंग गलबेला एक रिक्वेस्ट करू की या प्रकारचं कवी संमेलन आणि हुरडा पार्टी या टीमनं दरवर्षी त्याचं आयोजन करावं. आमच्या साईडनं काय सहकार्य लागलं तर आम्ही निश्चित करू. आणि ताईची कविता आणि कुटे साहेबाची कविता, चव्हाण साहेबाची कविता आणि उपस्थित सर्व कवी अतिशय सुंदर कविता या ठिकाणी सादर केल्या. सर्वांचे अभिनंदन. पांडुरंग गलबेनं या ठिकाणी इन्व्हाइट केलं त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.